नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एकदा येऊन तर बघा, नंतर आता chiki chiki booboom boom हा सिनेमा तुमच्या भेटीला लवकरच येणार आहे आणि माझ्या मते एक दिग्दर्शन झालेलंच आहे प्रसाद दादा, आता नवीन सिनेमा घेऊन येतोय. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि आत्ता एक गाणं बघितलं, खूप छान आहे आणि एकतर पिक्चराईज फार छान झालं आहे. काय सांगशील एकंदरीत प्रोसेस आणि डिरेक्टर आहे आता, सो तेही मला जाणून घ्यायला आवडेल आणि प्लस सहनिर्माता पण.
मजा होती या प्रोसेसची. म्हणजे अ, जवळजवळ आता हे फायनल आउटपुट यायला जवळजवळ एक दीड वर्षांचा काळ गेला. म्हणजे अगदी पहिली गोष्ट सुचल्यापासून मग त्याचं लिखाण, त्याचं स्क्रीन प्ले, त्याचे डायलॉग, मग त्याचं कास्टिंग, मग प्रत्यक्ष एक्झिक्युशन, मग शूटिंगला सुरुवात आणि मग त्याचं पोस्ट प्रोडक्शन. सो एक दीड वर्षांचा काळ गेला आहे. पण अ, आजूबाजूची लोकं आणि सोबत काम करणारी लोकं ही खूपच अ, मजा करणारी आणि आनंद देणारी होती. सो ही अख्खी प्रोसेस कुठेही कंटाळवाणी आणि त्रास देणारी नव्हती. सो ह्या एक दीड वर्षाची अख्खी प्रोसेस एन्जॉय केली आहे. आणि फायनल आउटपुट आता अठ्ठावीस फेब्रुवारीला chiki chiki boom हे सगळ्यांसमोर येत आहे. नक्कीच तुम्हाला तो आवडेल.
पण प्रसाद दादा, सतरा अ, कलाकार आहेत माझ्या मते, व- बरोबर ना? सतरा ना? एवढ्या सगळ्या कलाकारांना, एकतर सगळे तुझे मित्रमैत्रिणी, कोणाला हँडल करताना कठीण गेलंय सगळ्यात आणि कोणा कोणामुळे जास्त घाम निघाला?
नाही ग, सगळेच अ, मुळात आमचा मेन टास्क काय होता, अख्खं अख्खी संपूर्ण फिल्म ही अ, रात्री अकरा ते एक या दोन तासात घडलेली रिअल टाईम गोष्ट आहे. सो अख्खी फिल्म ही रात्री शूट करत होतो आणि माझीच अ, म, गरज होती की मला तो एखाद्या सस्पेन्स फिल्मला जो एक ॲटमॉस्फिअर लागतो, म्हणून आम्ही तो एखाद्या ब- डोंगर माथ्यावर करूया, ते लोकेशन असं निवडूया जिथे छान धुकं असेल किंवा काय असेल, अशा पद्धतीने मला ते हवं होतं लोकेशन. पण टास्क कलाकारांनी कोणीच त्रास दिला नाही. एक टास्क होता तो त्यावेळच्या वातावरणाचा, थंडीचा. जवळजवळ सात ते आठ डिग्री सेल्सिअस तापमान होतं आणि ह्या थंड वातावरणापेक्षा ते डोंगर माथ्यावर असल्या कारणाने तिथे वाहणारे वारे, सनसन वारे वाहत होते आणि अ, साडेसहाला वगैरे सन यायचाच यायचा, सहा साडेसहाला. सो तो तेवढ्या टाईम पिरियडमध्ये शूट करणं हा टास्क होता. पण अख्खी संपूर्ण टीम, सगळे कलाकार हे खूपच अ, माझ्या जवळचे होते, कोऑपरेटिव्ह होते, म्हणून ते मजा आली करताना.
नक्कीच. अ, ह्याच्यात आणखीन एक सिनियर कलाकार म्हणायला गेलं तर सचिन गोस्वामी सर, आणि जे तुम्हाला डिरेक्ट करतात हास्यजत्रामध्ये, त्यांना आता तुला डिरेक्ट करायचं होतं. सो तो अनुभव कसा होता? कुठेतरी ते होतं का की आता मी यांना कसा सांगू, किंवा का आता ते मैत्रीपूर्ण संबंध आहेत?
नाही नाही, अ, ब- आमच्या ना हास्य जत्रेच्या टीमचंच एक अख्खं सगळ्यांचं कौतुक आहे की इन्क्लुडिंग सरांची शिकवणच आहे की इथे सगळे मैं करे सो राज असं काही नाही आहे. ही तिकडूनच आलेली शिकवण आहे. सो सरांचंही ज्यावेळी शिकवण, ज्यावेळी मुळात कास्टिंग लिहिताना काही डोक्यात नव्हतं असं की बऱ्याचदा काय होतं की हे कॅरेक्टर डोळ्यांसमोर ठेवून आपण ह्या ॲक्टरला डोळ्यांसमोर हे कॅरेक्टर लिहितो, तसं काही त्या कॅरेक्टर बाबतीत नव्हतं. पण जेव्हा कास्टिंग करायला बसलो, पहिलं नाव सरांचं निघालं आणि तेच नाव फायनल झालं. आणि नो डाऊट म्हणजे हास्यजत्रेमध्ये डिस्कशन करणं हा भाग वेगळा असतो. आम्ही रायटर मीटिंगमध्ये पण आम्ही खूप क्वेश्चन करतो, आन्सरिंग करतो, भांडतो. मग सर असं का नको, सर हे असं नको, मग ते मला सांगतात किंवा आम्हाला सांगतात रायटर्सना. इथे तो प्रश्न तसा मला आला नाही, कारण सर कम्प्लीट ॲक्टर म्हणूनच आले होते स्टेजवर, सेटवर. पहिले मी म्हटलं तसं एक चार पाच तास त्यांना फक्त चाचपडण्यात गेली, पण नंतर सरांनी जो गिअर टाकलाय आणि सरांनी कमाल काम केलंय, कमाल काम केलं आणि ते का सर आहेत हे त्यांनी तिकडे दाखवून दिलंय.
बस अ, श्लोकचं देखील कास्टिंग झालं आणि त्याचा जर एक ऑरा बघितला, त्याचं एक्सप्रेशन बघितले, तर ते फार कडक वाटतात आत्ता तरी. अ, म्हणजे आत्ता आम्ही सॉन्ग बघितले, त्याच्यामध्ये त्याचा एक वेगळा ऑरा आहे. सिनेमात काय एक्झॅक्टली त्याचा रोल असणार आहे आणि कसं त्याने केलं आहे, ॲज अ फादर म्हणून काय?
<laughs> ॲज अ फादर म्हणून सांगण्यापेक्षा मी ॲज अ डायरेक्टर म्हणून सांगेन की अ, श्लोकची पण एक महत्त्वाची भूमिका अ, त्या सिनेमात आहे. जॉनी लिव्हर पाध्ये असं त्याच्या कॅरेक्टरचं नाव आहे आणि अ, निखिल रत्नपारखी आणि चेतना भट यांच्या मुलाचं कॅरेक्टर त्याने केलं आहे. खूप अ, मला त्या रोलसाठी स्केटिंग आणि स्विमिंग येणं गरजेचं होतं त्या कॅरेक्टरसाठी, जे श्लोकला दोन्ही येतं. त्याने अ, म- बरेच प्राइजेस त्यात मिळवलेत. सो आणि अभिनयाचं पण आहेच, म्हणजे तो आता शाळेच्या नाटकांमधनं वगैरे त्याच्या कामं करतो. सो आपसूक कास्टिंग झालंय. पण फादर म्हणून सांगण्यापेक्षा ॲज अ डिरेक्टर फादर म्हणून मला शिव्या पडल्या त्याच्या आईच्या <laughs> बऱ्याचदा, कारण मी म्हटलं तसं एक सिक्वेन्स आम्ही रात्री अकरा वाजता त्या पाण्यात, थंड पाण्यात स्विमिंग पूलच्या शूट करत होतो आणि मग अ, त्याच्या आईच्या मला शिव्या पडल्या, अहो काय ही काय वेळ आहे का, त्याला कुडकुडतोय तो थंडीने वगैरे वगैरे. पण thanks त्यासाठी स्वप्नील दाल आणि श्लोकला, कारण तो सिक्वेन्स माझ्यासाठी खूप गरजेचा होता आणि त्यांनी तो केला आणि खूप उत्तम काम केलंय त्याने.
माझ्या मते भरपूर ह्याच्यात सरप्राईज एलिमेंट आहेत. वनिता असेल, प्राजक्ता असेल, सो या सगळ्यांबद्दल जाणून घेण्याची आम्हाला तर उत्सुकता आहेच, पण माझ्या मते ही उत्सुकता ताणून ठेवणारच, कारण या दरवाजाच्या मागे बरंच काही दडलं आहे. सो त्यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारीची वाट बघायची. सो प्लीज प्रेक्षकांना तुमच्या लाडक्या सांगा.
अठ्ठावीस फेब्रुवारीला संपूर्ण महाराष्ट्रात chiki chiki booboom boom हा आमचा मल्टी स्टारर सिनेमा रिलीज होतोय. अम, दोन तास तुम्ही या आणि तुमचं निखळ मनोरंजन करून घ्या हेच सांगेन. तर नक्की बघायला विसरू नका अठ्ठावीस फेब्रुवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रात chiki chiki boom boom.
Thank you so much and all the very best. Thank you, thank you.